बंडल मध्ये होतं.
हे माझ्याकडे प्रूफ आहे तिथं.
प्रूफ आहे म्हणजे काय? कुठं आहे बंडल?
HDFC मध्ये तुमच्या माणसाची चुकी मान्य करायला गेली तुम्ही. आम्हाला म्हणाले का तुम्ही?
बंडल कुठं आहे? त्याच्यात जर तुम्ही त्याच्या गेल्यावर टाकली असेल तर काय सांगा?
तुमच्या माणसाची ऐका ना तुम्ही.
कंप्लेंट कुठं राहते?
ना, कुठं राहते?
कंप्लेंट कुठं राहते?
कुठं राहते?
काउंटरवर राहते.
तुम्ही दाखवा ना हो मग. तुम्ही कोणत्या याच्यामध्ये मशीनमध्ये दाखवली आम्हाला हे नोट? तिथं कशी फेकली गेली?
सगळ्या मशीन चेक केलेले आता.
इकडे बघा, चालू केलं का? चालू केलं ना? इकडे बघा सूर्य, हे बाई पुसद अर्बन बँक आपली उमरखेडची, याच्यामध्ये यायला डुप्लिकेट नोटा 500च्या. हे मॅनेजर साहेबाला आम्ही विचारलं तर मॅनेजर सांगायला आता हे शेतकरी माणूस हे शेतकरी माणूस, या शेतकऱ्या माणसाला कळते का होता मोठी मशीन छोटी मशीन काय असते ते?
नोट टाकलेली आहे.
त्याच्यामध्ये नोटा टाकून द्यायला डुप्लिकेट आपल्याला. हे बाई कॅशियरला विचारा गेले, या इकडे कॅशियरला विचारा गेले, कॅशियर बाई, कॅशियर काय म्हणणं उत्तर आहे तुमचं?
काउंटरवर कॅश मोजा लागते, काउंटरवर चेक करून घ्या.
कॅश काउंटरवर कॅश मोबाईल लागते, काउंटरवर कॅश. आता यानं दिलं आम्हाला या मोठ्या मशीनमध्ये चेक करून हा, पैसे याच्यामध्ये निघले आता डुप्लिकेट मशीन.
या मोठ्या duplicate नोटा जात नाहीत साईडला.
हा, याच्यात हे पकडल्या जात नाही. इथं हा बारकी मशीन, बारक्या मशीनमध्ये याला याला कटाळा काढायला. हा, आम्हाला शेतकऱ्याला फसवायली बँक आहे आपल्या सगळ्याला. हा, चुत्या बनवले काय आम्हाला इथं? कृपया करून पुसद अर्बन बँकेमध्ये आहे की नाही पैसे भरू नका आणि काढू नका अकाउंट या बँकेमध्ये बिनकामाचे. पाचशे ओवाळू शकतो तुमच्या.
शेतकऱ्या माणसाला तुम्ही असे करायचे.